नमस्कार, रंगोली डिझाईन्समध्ये स्वागत करते. मी आहे धनश्री. आज आपण तीन ते एक टिपक्यांचं अष्टलक्ष्मी द रांगोळी काढणार आहोत. तीन ते एक टिपक्या काढल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला तीन टिपक्या ठेवून घ्यायचं आहे आणि आता आजूबाजूला प्रत्येक टिपक्यांच्या समोर आपल्याला तीन तीन टिपक्या ठेवून घ्यायचं आहे. आणि आता हा बाजूसुद्धा आपला तीन टिप टिपक्या ठेवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता हा तीन ते दोन टिपक्या एक टिपक्यांचं आजूबाजूला एक एक टिपक्या ठेवून घ्यायचं आहे मध्ये सेंटरमध्ये. आणि आता वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला अशा प्रकारे चार टिपके ठेवून घ्यायचे. परत त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला तीन टिपके ठेवून घ्यायचं आहे. आता प्रत्येक बाजूला आपल्याला तीन तीन टिपके ठेवून घ्यायचं आहे. खूप सोपी रांगोळी आहे. आणि आता टिपक्या ठेवून झाल्यानंतर पटकन पाच मिनिटात रांगोळी तयार होतोय. आता आपलं टिपक्या ठेवून तयार झालेला आहे, बघू शकाल तुम्ही. आणि आता आपलं प्रत्येक टिपक्या ठेवून झालेला आहे. आता हा दोन्ही मधला सेंटरमधला आपल्याला एक टिपक्या ठेवून घ्यायचा आहे. आता दोन टिपके दोन लाईनचं मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक टिपक्या ठेवून घ्यायचे. प्रत्येक बाजूला आपल्याला अशाच प्रकारे एक एक टिपक्या ठेवून घ्यायचा आहे. आणि आता ह्या टिपक्यांच्या मध्ये सेंटरमध्ये प्रत्येक एक एक लाईनमध्ये आपल्याला परत तीन तीन टिपके ठेवून घ्यायचे आहे. आणि आता आजूबाजूला आपल्याला तीन तीन टिपके ठेवून घ्यायचं आहे. मध्ये सेंटरमधलं टिपक्यांचं आजूबाजूला परत तीन तीन टिपके ठेवून घ्यायचे. अशा प्रकारे प्रत्येक बाजूला आपल्याला तीन तीन टिपके ठेवून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. आणि प्रत्येक बाजूचा आपल्याला अशाच प्रकारे टिपके ठेवून घ्यायचं आहे. आता बघू शकाल किती सुंदर टिपके दिसत आहे आपलं. चला आता आपला टिपके ठेवून तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक वरच्या बाजूला आपण टिपके ठेवलेलं होतं तिथं आपल्या दुसऱ्या टिपक्यांच्या खालच्या बाजूला पहिला टिपक्याला आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता हा वरच्या बाजूचा तिसरा टिपका आणि खालच्या बाजूला दुसरा टिपका, अशा प्रकारे आपल्याला तीन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर रेषेवरच्या बाजूला आपल्याला पाच टिपके उरलेला आहे आणि परत त्याच्या अपोजिटचे सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे ओढून घ्यायचं आहे. आणि आता आता बघू शकाल तुम्ही प्रत्येक बाजूचं अशाच प्रकारे आपल्याला दुसरा टिपका पहिल्या टिपक्याला जोडून घ्यायचा आहे. आणि हा सुद्धा आपला तयार झालेला आहे. आता प्रत्येक बाजूला आपल्याला पाच पाच टिपक्या उरलेला आहे रेषेवरची. आता बघू शकाल प्रत्येक बाजूला आपल्याला पाच रेष उरायला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला तीन टिपक्याचं तीन रेष ओढून घ्यायचं आहे.
चला आता आपला प्रत्येक बाजूचं रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक पाच पाच टिपक्या उरलेला आहे प्रत्येक रेषच्या वरच्या बाजूला. आणि आता आपल्याला उलट्या बाजूला आता परत आपल्याला तीन रेष ओढून घ्यायचं आहे. ते आपण रेष ओढलेलं होतं त्याच्या अपोजिटला टिपक्याला आणून जोडायचं आहे. ते सुद्धा आपल्याला त्याच्या अपोजिटच्या टिपक्या पहिल्या टिपक्या सोडून दुसऱ्या टिपक्यापासून आपल्या इथलं पहिल्या रेषला जोडून घ्यायचं आहे. आता बघू शकाल असंच प्रकारे प्रत्येक रेष जोडून घ्यायचं आहे. आता प्रत्येक रेष जोडून घेताना आपल्याला थ्री अँगल शेप दिसतोय आणि हा सुद्धा आपला दुसऱ्या टिपक्याला पहिला टिपक्या सोडून द्यायचा, दुसऱ्या टिपक्याला रेष ओढून घ्यायचा आहे. आता प्रत्येक बाजूचे आपल्याला असंच प्रकारे रेष ओढून घेऊया. चला आता आपला प्रत्येक बाजूच्या असंच प्रकारे रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपण थ्री अँगल शेपचे पर दोन्ही रेष जोडून घेतलेलं होतं, वरच्या एक टिपक्या उरलेला आहे, त्याला परत आपण थ्री अँगल शेपनी त्याला चौकोन बॉक्स करता तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल ते बॉक्स तयार झालेला आहे, ते पण खूप सुंदर दिसतोय. आणि आता ह्याच्या खालच्या बाजूला आपल्याला दोन दोन रेष दिसतोय आजूबाजूला, त्याला सुद्धा आपण असंच प्रकारे जोडून घ्यायचा आहे. आणि आता खालच्या बाजूचे दोन दोन रेष सुद्धा मी असंच प्रकारे जोडून घेत आहे. आता आपला प्रत्येक रेष जोडून तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक टिपक्या उरलेला आहे. आता प्रत्येक बाहेरच्या बाजूला सुद्धा सहा टिपके उरलेला आहे. त्याच्यावरती मी पिवळ्या रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करत आहे, थोडंसं मोठे टिपक्या ठेवून, आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी लाल रंगाचे टिपक्या ठेवत आहे. खूप सुंदर दिसतोय. आता आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक फुलं काढून घेत आहे मी. प्रत्येक आजूबाजूला रेष वडून आपल्याला एक फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये लाल आणि पिवळा रंगाचा रंग भरून घेत आहे. खूप सुंदर दिसत आहे, आता बघू शकाल. आणि चॅनल चॅनलवर नवीन आला असले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, कळवा. आणि आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर सोपी रांगोळी घेऊन. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा.